नमस्कार मित्रांनो, पाहूयात या मालिकेतील कौशिकी खांडेकर हिची खरी जीवन कहाणी. कौशिकी हिचं खरं नाव आहे अभिज्ञा भावे. अभिज्ञा भावे ही एक अभिनेत्री आहे. अभिज्ञाने अभिनेत्री होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यापूर्वी किंगफिशर एअरलाईनमध्ये एअर होस्टेस म्हणून काम केलं. नंतर तिने एअर होस्टेसची नोकरी सोडली आणि तिच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. 2010मध्ये अभिज्ञा महाराष्ट्र श्रावण क्वीन स्पर्धेत अंतिम फेरीपर्यंत पोहोचली होती. या स्पर्धेदरम्यान तिला मॉडेल आणि अभिनेत्री म्हणून ओळख मिळाली. सुरुवातीला अभिज्ञा प्यार की एक एक कहाणी आणि बडे अच्छे लगते यासारख्या हिंदी टीव्ही शोमधून भूमिका करत होती. त्यानंतर ती झी मराठीवर प्रसारित होणाऱ्या लोकप्रिय मराठी कॉमेडी टीव्ही शो चला हवा येऊ द्या 2014च्या सहाव्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून होती. 2014 ते 15मध्ये स्टार प्रवाहवर प्रसारित होणाऱ्या लगोरी मैत्री रिटर्न्स या मराठी टीव्ही शोमध्ये मुक्ता विक्रम राऊत ही व्यक्तिरेखा साकारल्यामुळे अभिज्ञाला प्रसिद्धी आणि ओळख मिळाली. सोनी मराठीवर प्रसारित झालेल्या 2018च्या महाराष्ट्राचा आवडता डान्सर स्पर्धेत ती अंतिम फेरीपर्यंत पोहोचली होती. 2019मध्ये अभिज्ञाने क्षितिज कुलकर्णी लिखित तिसरे बादशाह हम या नाटकात मुख्य भूमिका साकारली होती. देवयानी सीझन 2 15 ते 2016, खुलता कळी खुलेना, तुला पाहते रे, रंग माझा वेगळा यासह अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. अभिज्ञा भावेने 6 जानेवारी 2021मध्ये मेहुल पै यांच्याशी लग्न केलं. 2021मध्ये अभिज्ञाने कलर्स टीव्हीवरील प्रसारित होणाऱ्या बावरा दिल या हिंदी टीव्ही मालिकेत जान्हवीची भूमिका साकारली होती. 2022मध्ये अभिज्ञाने तू तिथे तशी या मराठी टीव्ही शोमधून पुष्पवल्ली मोरोपंत इडके या मुख्य भूमिकेत काम केलं. अभिज्ञा भावे आणि तेजस्विनी पंडित हे दोघं तेजज्ञ ब्रँडचे सहमालक आहेत. तेजज्ञ हा एक ब्रँड आहे. अभिज्ञाचा जन्म 13 मार्च 1989ला वसई विरार, महाराष्ट्र येथे झाला. अभिज्ञाचं 2025नुसार वय आहे 36 वर्ष. अभिज्ञा ही पदवीधर आहे. तिने श्री गंगाजी रुपारेल कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, माटुंगा, मुंबई येथून पदवीचं शिक्षण घेतलं. अभिज्ञा हिचा धर्म आहे हिंदू धर्म, राष्ट्रीयत्व भारतीय. अभिज्ञा हिचे वडील उदय भावे. अभिज्ञाची आई हेमांगी भावे. मित्रांनो, तुम्हाला कौशिकी खांडेकर म्हणजेच अभिनेत्री अभिज्ञा भावे हिचा अभिनय आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.